माझा मित्र कुणाल भालके, शापूरचा, शापूर नडगाव. कमसे कम तीन वर्ष झाले असतील लॉकडाऊनला भेट झाली, त्यानंतर आता भेट झाली, पण तो शर्तीला भेटले तर अगोदरच अगोदरच ला- या झाले, तो लागले. मागे एक आले आणि काय
डावी लागली, डावी कोणची आली तर
एका मागे एक फाकल्यात फाकल्यात, एका मागे एक. जिंकला जिंकला रे बाबा, बाबा जिंकला जिंकला. महाराष्ट्र पब्लिक, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही चाललोय आता शर्तीना. गेट लावू दे मला पहिले, नाही तर माझा टपी पलाचा कुठं. तर मी चाललोय शर्ती बघायला धामणगावला. चला आता भेटू तिकडं आपण धामणगावला डायरेक्ट. अड्ड्याच्या जवळ पोहोचलेलो आहे. भरपूर बैला चाललेत ना, अर्धी आता आल्यात. गाडी लावायला जागा नाही वाटतं. ह्यो बघ कसा आलाय समोरच्या तुफान. हे बघ, हे दोन बैल, हे दोन बैल बघ किती भारी आहेत.
चालत जायला लागेल.
बराच लांब आहे तरी पण अजून.
बैल इकडे गाडी लावल्या.
इकडं बघ कशी पार्किंग पार्किंग झाली. आता काका आमची गाडी पार्किंग करतात. बस बस लावा. किंवा इकडे काय कार्य घालतो ना मोबाईल मध्ये. चल पटापट. इकडे होऊन चालली पब्लिक, ती बघ निघली.
ब्लॅक आला.
चला आता फायनली अड्ड्यामध्ये पोहोचलोय आम्ही. बघू आता त्याशी कोण कोण कोणा कोणाचं बैल आले आणि काय आल्या, थोडीशी मुलाखत. ते बघ यांचा होऊन चाललं पण. आई गाडी पार्किंग, बाबो बाबो न काही बैला खतरनाक. हे बघ कसं दनादन बैला तिकडं.
टाकायला झाली ना ग्रुप.
कसं बैल तुफान बैल आहेत.
तिथे बघ.
ते पण बेस मारलं वाटतं. भरली इकडं बघ ना कशी खतरनाक. निघला बघ यांचा, खोलली त्याई. झाला असेल ना त्यांचा, झाला बघ.
रुमाल नाही, एकच रुमाल आणले मम्मी.
मग कसं ह्यो माझा मित्र भेटला इथं. काय बोलतो बाबा, कसा आहेस? ठीक आहे. तुझी जोडी ती का जिंकली?
काय मला असा अड्डा भरलाय तर कुठलं बैल कुठं आहेत ना, कोणचं मित्रांचं बैल पण कुठं आहेत काय भेटत नाही. हे बघ सगळे मित्र परिवारांचं बैल कुठं काय काय भेटतच नाही. इथून घुसून ये, इथून जाव. बघ तरी धुल आहे काही समजा पण बाबो यो एक मागच्या आले. हे बघ ही ही जोडी जिंकली बघ आता. आता बस झाला, आता शर्ती बघू चल. इकडे काय दिस पण नाही, एवढी धूल आहे. हा आणला होल माणूस
आपल्याला बाहेर राहू आता.
आले आले गाडी आली बघ. बघ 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 कसा फाकला फाकला बघ बघ जिंकला बघ जिंकला बघ जिंकला बघ तिकडा घुसला. जाऊन राहिले वरती.
पायथ्यावर
इथे काय दिसत पण नाही. नको आणू नाही तर आमचा काम करील. काय ऋतिक, इकडे नको आणू नाही तर बोला आमचा काम करील.
तुम्ही बघ कशी आले. गावी निघाल असं वाटतंय. नाही नाही आपला नाही पुरा एक शिंगी एक शिंगी.
आलं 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 आली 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 गेली ती पुरं गेली सनसनाट जिंकली. बराच अंतर टाकला रे. हो टॉपोटॉप चालले भेटला रे. का बोलता?
हा एकटा आला का?
आलो आम्ही. हो कोण काकाचा पोऱ्या ना मी आलो इकडे शर्ती बघायला.
हा का?
बोलू जाऊ दे धामणगावला शर्ती कशा आहेत बघायला,
अयो भेटला करण
कारण आहे कुठे आहे काय माहित नाही.
वरती होता.
आता आपण आलेलो आहे आता उडीवरती. बघू आता उडी उडी बघायची आपल्याला आता बैलांची कशी आहे.
युट्यूबवर निंबवला
ओहो जबरदस्त.
जा त्यांना पटकन सांग तिथून घे.
काल्या बघ कसा जम्प डायरेक्ट उभा राहत. फाटक्या लागला त्याला कसा डायरेक्ट गुंडाला च्या गावात तो बघ कसा उभा राहत. जबरदस्त. पुढे आले बघा आता. तो उडी मारतो बघ कसा उडी मारून पुढे जात. तो झेप खात झेप खातो. ओ
का बोललो तो बैल झेप घ्यायच्या बारी ना. निघली काय रे तुझे? निघली उजवी, निघली उजवी, निघली उजवी.
हा
निघेल बघ.
उजवी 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 ना डावी डावी काय चाललंय आता दिसल ना.
ती उजवी झेंडा समजेल बघ आता फक्त. थांब, नाही लागले अजून झेंडा. ही लागले.
उजवी लागली, उजवी उजवी उजवी. उलटा फिरला इकडं. इकडं कुठे चालला?
हे ये
कोण देवरुंग ही कुठली आहे मग?
देवरुंगकरांची गाडी आहे. डुबा
यो पण आहे बघ निखिलचा भाऊ तो.
आयला गाडी.
देवरुंग देवरुंग देवरुंग. यो माझा मित्र कुणाल भालके, शापूरचा, शापूर नडगाव. कमसे कम तीन एक वर्ष झाले असतील लॉकडाऊनला भेट झाली, त्यानंतर आता भेट झाली. पण तो शर्तीला भेटले तर अगोदरच अगोदरच या झाले, तो लागले.
ही आपल्या मित्राची आहे जोडी. बाबा कुठला तू? किरवली. बैलाचं नाव काय? बादशाह. ना तो
तलेगावचं सुंदर तलेगाव सुंदर.
कुठला? फलेगावचा सुंदर. आतापर्यंत किती या केल्यात शर्ती झाल्यात?
पाच शर्ती जिंकले ते.
पाच. यावर्षी स्टार्टिंग झाले आता. हे आहेत किरवलीचे मालक. मालकाने डोक्या मालकाने डोक्यावर <laughs> घेतलाय, तोंड लपून ठेवलाय. काय करायचं?
गोठा नियंत्रण.
यंदा कर्तव्य आहे बोलू म्हणून प्रॅक्टिस चालली खांद्यावर घ्यायची. आपल्या विवेक भावाची जोडी. का विवेक भाऊ?
ब्लॉकर बनले का तुझे?
बस का यार,
हा, वाटून लावला म्हणलं तुम्ही.
जोड झाले का? एक प्रतीकची गाडी लागले. होऊन दे चाल, होऊन दे चाल, होऊन दे चाल. ही गाडीला सुट्टी बघते तो.
ती गाडी जिंकू शकता.
ओ गेली, पाकली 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 पाकली.
काय बोललो
जोरी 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 जोरी.
तो बाई
एका माग एक.
ही गाडी लागलीच नाही आता ही गाडी आमच्या तसंच झाला आता काय गाडी अंतरली तुमची.
करण आलाय त्याचा छकडा आता. बस का बाबा.
पालात तर निसता एकच जागी राही नाही कोण बघता ना पलाद. आत्मांचा पलन आहे, आत्मांचा पलन नाही वाईट गेली तर डावीच झाल.
गेली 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 गेली.
आत्मान पलन
डावी बाजू.
पलन नाही वाईट वाला पलाला नाही काल्याने बघितलं किती घेतला.
अरे अरे अरे
I! I! आईच्या गावात स्पीड खतरा आहे रे. काय किती मस्त मोसम पण भारी आहे ना. आता जोडी लागले, बिंजोरची जोडी बघा. आता तो छकडा वरती उचलून घेतला डायरेक्ट. ते बैल तिकडे उडी मारायला लागले आणि ते उचलून नाही घेतील तर काय करतील? जोर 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 जोर, भागली भागली. पटापट मांडा, पटापट घ्या.
खिला दिया.
कालोख वालमा दिसणार नाही.
कोणी आपण मालिक नाही उंबर वेडा.
काय ऋतिक, कालोख झाला दिसणार नाही. इकडे वय बी मोडतील मोबाईल.
चालती नाही कधी.
चल लगेच लगेच लगेच.
देरून पाड्या.
रेसल रेसल रेसल. आट! आट! या शक्तिमान, शक्तिमान आहे तो.
दिसलं का?
यो बाबा, यो आला रे.
होतो तो पक्का बुड्ढा राजा ररीचा तो वानलाय.
बराच अंतर आहे रे.
निघली डावी
ती बघ किती पुढे गेली बघ.
गेली.
लय अंतर गेला तो.
निघली पुरे डावी.
अरे ती बाहेर जाईल तेव्हा.
आता आज बघ चालले का नाही, निघली बाहेर.
जाऊ का घरा आम्ही?
तरी एकच शिंगाडा झाला, एकच शिंगाडा आहे. आली आली आली. आता कुठले बघ, उजवी किती पुरं आहे ना. आता इथं आल्या डावी बघ कशी समजेल. उजवी आली बघ, ही बघ किती निघली बघ, ही बघ डावी बघ, ही बरं परत
तिकडे चालली बघ, तिकडे चालली बघ.
बघ निघली डावी, निघली निघली डावी, आली डावी, गाव लागली डावी. झेंडा बघ दिसला नाही बघ, काय डावी लागले.
हा
उजवी किती पुरं होती इथले आले ना.
कमिटी बाबू, याचा काय झाले? यो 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 बो बो, याला पकडा आता.
पकरा नाही, जरा बैल गरम झाले.
हे आहेत आमचे मित्र परिवार आणि एक त्याचा ऋतिकच्या मावशीचा पोरगा. मागे एक आले आणि काय
डावी लागली, डावी कोणची आली तर.
एका मागे एक फाकल्यात फाकल्यात, एका मागे एक. ऊ, जिंकला जिंकला रे बाबा बाबा, जिंकला जिंकला. यो गेला पण भराला घेतलं तर आम्ही पण निघतो. बस झाला. या बघ, या कसा काम निघले गाडीचा.
अच्छा
हा.
उरवले.
चला घ्या भरीत घ्या पटापट चला. बघून थकलो, भूक लागले, हे राईस खायला लागल्यात. अ ऋतिक <laughs> राईस.